आणि दुसऱ्या बाजूने महाराष्ट्रामध्ये आम्ही लोकांनी तुमच्या मदतीनं कारखानदारी उभी केली. एकेकाळी पिंपरी चिंचवडला कारखाने होते. चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते, यशवंतरावजी. त्यावेळेला त्यांनी टाटांना बोलवलं आणि पिंपरी चिंचवडला टेल्कोचा कारखाना काढला, बजाज ऑटोचा कारखाना काढला, हजारो लोकांना काम मिळालं. पण ते पुण्यापुरतं राहिले. माझ्याकडे महाराष्ट्राचं मुख्यमंत्री म्हणून आलं, तुम्ही लोकांनी दिले. मी विचार केला की निवड पुन्हा पुन्हा करायचं नाही, आजूबाजूच्या गावामध्ये उद्योग झाले पाहिजे. आणि सुरुवात आम्ही केली जेजुरीपासून, खंडोबाचं गाव. पण आम्ही MIDC काढली. तुम्ही आज जाता येता बघा, जेजुरीला 50-50 कारखाने झाले. जेजुरीला बारामतीला आलं, MIDC काढली, काही हजार लोक तिथं काम करतात. खाली इंदापूरला गेलो, तिथं MIDC काढली, तिथं काही हजार लोकांना काम दिलं. पुण्याच्या जवळ, भिगवणच्या जवळ MIDC काढली, कारखाने आणले, लोकांना काम दिलं. नगर रस्त्यावर रांजणगावला MIDC काढली, हजारो मुलांना काम दिलं. शिरोळा तुम्ही गेलात, अनेक कारखाने त्या ठिकाणी काढले, लोणंदला काढले. या सगळ्या गोष्टीचा परिणाम काही ना काहीतरी काम आजच्या तरुण पिढीला महाराष्ट्राच्या कालखंडात झालं. आज ज्यांच्या हातात सत्ता आहे, ते देवेंद्र फडणवीस असो, त्यांच्या सरकारी असो, त्यांनी काय केलं? त्यांनी एकच गोष्ट केली, तिथे येणारा कारखाना गुजरातला पाठवला. आपल्याला ठाऊक आहे, टाटा कंपनी एअरबस नावाची विमान बनवायचा निकाल त्यांनी महाराष्ट्रात घेतला होता. मला माहिती नाही कोणी त्यांनी सांगायचं. आम्ही त्यांच्यासाठी नागपूरला जागा देत होतो. तर एक दिवशी आमच्या लक्षात आलं की हा कारखाना गुजरातला गेला. वेदांता फॉक्सकॉन नावाची एक कंपनी 10,000 मुलांना काम द्यायची ताकद होती. त्यांनी महाराष्ट्रात कारखाना लावायचं ठरवलं. त्यांना कुणी सांगितलं माहिती नाही. एक दिवशी आपलं गबाळ घेतलं आणि गुजरातला गेली. का महाराष्ट्राची हवा वाईट आहे? महाराष्ट्रात कारखाना काढायला काही त्रास आहे? पण सरकारचं धोरण महाराष्ट्राकडे बघायचं नाही, इतर राज्याच्याकडे बघायचं नाही, बघायचं ते फक्त गुजरातच्याकडे.
टाटा एअरबस त्यांची कंपनी 21,935 एवढी गुंतवणूक त्याच्यामध्ये होती, तो कारखाना बाहेर गेला. म्हणजे महाराष्ट्रात काहीच करायचं नाही. अरे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे गुजरातचे नाही आहेत, हे देशाचे आहेत. ते देशाचे प्रधानमंत्री आहेत आणि देशाच्या प्रधानमंत्र्यांनी देशाचा विचार केला नाही तर अशा लोकांच्या हातात सत्ता द्यायची का? हा निकाल तुम्हाला मला घ्यावा लागेल आणि त्यासाठीच उद्याची 20 तारीख ही अत्यंत महत्त्वाची आहे. आणि या दिवशी तुम्ही लोकांनी मतदान केंद्रावर जाऊन तुतारी वाजवणारा माणूस त्याच्यासोबत वचन द्यावा. या वेळेला आम्ही तरुण पिढीच्या हातामध्ये सत्ता द्यायची ठरवलं. आज युगेंद्र यांची निवड त्या ठिकाणी केली. अमेरिकेमध्ये जाऊन शिक्षण घेतलं, परत आल्याच्या नंतर साखर कारखान्यामध्ये लक्ष घातलं, ऊसाच्या शेतीमध्ये लक्ष घातलं आणि एक मनापासूनची इच्छा की लोकांच्यासाठी काम करायचं. आज या ठिकाणी विद्या प्रतिष्ठान संस्था आहे, 20,000 मुलं शिकतात. त्या संस्थेची अर्थकारणाची सगळी जबाबदारी युगेंद्र आहे आणि ते उत्तम रीतीने त्या ठिकाणी करतात. आणि म्हणून तुमच्या प्रश्नाची सोडवणूक करण्याची धमक आणि ताकद ज्याच्या हातात आहे त्याला उद्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये बारामतीचा प्रतिनिधी म्हणून पाठवायचं, हा निकाल आपल्या सगळ्यांना. काही लोक सांगतात की मी काय करू, असं मी काय करू, याची गमतीची गोष्ट. 1967 साली तुमच्या त्या वडीलधाऱ्यांनी मला आमदार केलं. 20 वर्ष मी आमदार, मंत्री, मुख्यमंत्री या पदावर होतो. नंतर मला ठरवावं लागेल, नवी पिढी आली पाहिजे. अजितदादांना म्हणलं तुम्ही बघा, 20-25 वर्ष त्यांनी बघितलं, पक्षाने त्यांना संधी दिली, एकदा दोनदा तीनदा उपमुख्यमंत्री बनवलं, तुमचं काम करण्याचा अधिकार दिला, त्यांनी काम केलं, माझी काही तक्रार नाही. आता पुढं काय करायचं? पुढं माझी पिढी, माझ्यानंतर आजीची पिढी आणि त्यानंतरची नवी पिढी युगेंद्रची पिढी. आणि ते युगेंद्रच्या पिढीच्या हातामध्ये अधिकार देणं, बारामतीचं समाजकारण करण्याचा, इथलं अर्थकारण सुधारण्याचं, तरुण पिढीचे दिवस चांगले येण्याचं हे काम करायला कुणी ना कुणीतरी असण्याची गरज आहे. आणि जो विचारवंत आहे, उच्च शिक्षित आहे, स्वच्छ चारित्र्याचा आहे, अशाच्या हातामध्ये या नेतृत्वाची जबाबदारी द्यायला हवी, हे सूचना मी आणि आमच्या सगळ्या सहकारी मित्रांनी केली. मी तुम्हाला खात्री देऊ इच्छितो, हे काम यांच्या हातामध्ये सोपं. गेले काही महिने या तालुक्यातलं गाव ना गाव त्यांनी फिरून लोकांशी संपर्क केला, सुसंवाद ठेवला. त्यांचा प्रयत्न आहे की प्रश्न समजून घ्यायचे, काय करायची आवश्यकता याची माहिती घ्यायची. एखाद्या गोष्टीचं आपल्याला ज्ञान कमी असेल तर आपल्यापेक्षा वरील असेल, साधा असेल, त्याच्याशी सुसंवाद साधणं, माहिती घेणं, ज्ञान संपादन करणं, या पद्धतीनं काम करण्याची त्यांची पद्धत ही बारामतीच्या दृष्टीनं आपली उपयुक्त होईल. आणि म्हणून बारामतीचा नावलौकिक हा देशामध्ये, आज देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही जा, बारामतीचं नाव काढलं की ते नाव घेतात. कोणाचं नाव घेतात? देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही. आता ही पद्धत पुढे चालू ठेवायची काही, ही परंपरा पुन्हा चालू ठेवायची असेल तर यासाठी पुढची पिढी, कर्तबगार पिढी, ज्ञानी पिढी तिची आज महाराष्ट्राला, बारामतीला आवश्यकता आहे. आणि त्याच्याच हेतूनं युगेंद्राची उमेदवारी तुला सगळ्यांच्या समोर दिली. मला आग्रह तुम्हा सगळ्यांना आहे की मताचा विक्रम करा, मोठ्या मतांनी त्यांना विजयी करा. मी तुम्हाला शब्द देतो की बारामतीचा चेहरा बदलण्यासाठी आम्ही लोकांनी गेले 50-50 वर्ष काम केलं, त्याहीपेक्षा अधिक जोराने काम करण्याची हिंमत, कष्ट करण्याची तयारी युगेंद्रमध्ये आहे. त्याला विजयी करा हे या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.